देवा ग्रुप फाऊंडेशनचे आरोग्य विभागाचे कोकण प्रदेशाध्यक्ष कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांना नुकताच अमेरिकन इंटरनॅशनल युनिव्हर्सिटी यांच्यामार्फत हॉनररी डॉक्टरेट या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. देवा ग्रुप फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुजित उर्फ पप्प्याभाई ढोले व सचिव तानाजीभाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभागामध्ये कोकण प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करणारे कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांनी गेली अनेक वर्षापासून देवा ग्रुप फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक लोकांना मदत केली आहे. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक उपक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवत तळागाळात जाऊन लोकांसाठी प्रामाणिकपणे काम केले आहे. त्या अनुषंगाने त्यांना ही डॉक्टरेट पदवी मिळाली आहे. त्यामुळे संपूर्ण देवा ग्रुप फाउंडेशन, त्यासोबतच संपूर्ण कार्यकर्ते, अधिकारी यांच्याकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी कुमार अनिकेत प्रदीप मेस्त्री यांनी या सर्व पुरस्काराचे श्रेय देवा ग्रुप फाउंडेशनच्या सामाजिक कार्याला दिले आहे. त्यासोबत त्यांनी संपूर्ण देवा ग्रुप फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांचे आभार देखील मानले आहेत व येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचा सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये व आरोग्यविषयक उपक्रमामध्ये आपला पुढाकार देऊ अशी मनोमन त्यांनी प्रतिक्रिया देखील व्यक्त केली आहे.